येळकोट, येळकोट. गेल्या 17 सप्टेंबर पासून आमच्या धनगर समाजाचे, जालना जिल्ह्याचे नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आदरणीय श्री दीपक भाऊ बोराडे आपल्या जालना शहरामध्ये या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. पण 4 दिवस झालेले आहे, शासनाने किंवा शासनाच्या कोणत्याही प्रतिनिधीने त्यांची कुठल्याही प्रकारची या आमरण उपोषणाची दखल घेतलेली अद्याप घेतलेली नाहीये. आमची मागणी काही वेगळी नाहीये, आम्हाला काही वेगळं आरक्षण नको आहे. जे घटनेने आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, जे घटनेमध्ये आम्हाला एसटीचं आरक्षण, एसटीची सवलत जी दिलेली आहे त्याचीच अंमलबजावणी व्हावी. धनगर आणि धनगर हा वेगळा नसून तो एकच आहे, हेच सांगण्यासाठी आदरणीय दीपक भाऊ बोराडे गेल्या 17 तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. परंतु अद्याप शासनाची कुठल्याही शिष्टमंडळ किंवा शासनाचा कुठलाही प्रतिनिधी आदरणीय दीपक भाऊ सोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेला नाहीये. त्यांची प्रकृती या ठिकाणी खालावत चाललेली आहे. त्यांचं जर उद्या काही बरं वाईट झालं तर हा संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. प्रत्येक धनगराचा लहानापासून तो वयोवृद्धापर्यंत, ज्येष्ठापासून श्रेष्ठापर्यंत सर्वच्या सर्व आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. आणि याचसाठी येत्या 24 तारखेला आपल्याच जालना शहरामध्ये मोठ्या संख्येने एका भव्य अशा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. येत्या 24 तारखेला सकाळी 11 वाजता गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत आपण भव्य अशा मोठ्या रॅलीचं आयोजन आपल्या जालना शहरामध्ये केलेलं आहे. आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्थनामध्ये संपूर्ण महाराष्ट्र सध्या पेटून उठला आहे. ज्या त्या ठिकाणी एकच चर्चा, आरक्षण कधी भेटणार, पण मुळात आरक्षण आपल्याला भेटलेलंच आहे, फक्त त्याची अंमलबजावणी व्हायची बाकी आहे. अंमलबजावणी हे सरकार का करत नाही? आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनीच 2014ला आपल्याला शब्द दिला होता की आम्ही सत्तेत बसल्याच्या नंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये आपण आरक्षण देऊ. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे काही असेच फालतू बोलणारे व्यक्तिमत्व नाहीये, खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. याचा अर्थ ते बोलले म्हणजे आम्ही पहिलेच घटनेमध्ये एसटी मध्ये आहोत, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला एक कॅबिनेट नाही, 100 कॅबिनेट झाल्या, अजून आरक्षणाचा रस सुद्धा त्यांनी विचारलेला नाहीये. आदरणीय फडणवीस साहेब, हा गोरगरीब समाज आहे, भोळा भाबडा समाज आहे. आम्ही पूर्वीपासून जंगलामध्ये राहतो, वाड्या वस्त्यावर राहतो. आम्ही काही फार मोठे माणसं नाहीये, अजून सुद्धा आमचा समाज फार मागास आहे. आम्हाला त्वरित आपण एसटीचा रिझर्वेशन द्या द्या म्हणत नाही आम्ही, आमचं त्यामध्ये अंमलबजावणी करा फक्त. आणि आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आपले शिष्टमंडळ लवकरात लवकर जालना शहरामध्ये पाठवा, अन्यथा दीपक भाऊ बोराडे यांना कुठलीही इजा झाली किंवा त्यांच्या प्रकृतीचा कुठलाही खेळ झाला तर हा महाराष्ट्र पेटून उठेल, हा धनगर समाज पेटून उठेल. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. येत्या 24 तारखेला सकाळी 11 वाजता सर्वांनी जालना शहरातील गांधी चमन या ठिकाणी यायचं आहे आणि मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावायची आहे. बोला, येळकोट, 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 येळकोट. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो. अरे, कोण म्हणतो देत नाही? एसटी आरक्षण अंमलबजावणी, एसटी आरक्षण अंमलबजावणी. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो. कोण म्हणतो देत नाही? उठ धनगरा जागा हो, अरे उठ धनगरा जागा हो. येळकोट, येळकोट! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. येळकोट, येळकोट! धन्यवाद.